आपण एपिसोड 2 शूट करतो. रिझन बिंग गेल्या एपिसोडमध्ये आपल्याला एवढा प्रचंड प्रतिसाद मिळाला की म्हणजे मी कंट्रोलच नाही करू शकलो.
प्रचंड प्रतिसाद.
म्हणजे ॲटलिस्ट कोणी किमान लाईक, I mean dislike तर नाही केला. आणि त्याला मला वाटतं 5 ते 6 लाईक्स आहेत जे मला सेकंड व्हिडिओ बनवण्याकरता खूप प्रोत्साहन देऊन गेलेत. त्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. सो आजचा विषय असा आहे की म्हणजे विषय आजच्याच ठरल्याप्रमाणे आम्ही दोघेही कोणताही विषय ठरवून इथे बोलायला येत नाही. आम्ही जस्ट जे काही असं 5 मिनिटापूर्वी आम्हाला सुचलं त्यावर आम्ही बोलायचं आता ठरवतं. तर आजचा विषय आहे Secret Santa. तर पहिले तू एक जस्ट सांगू शकशील का की Secret Santa हे काय आहे, आणि म्हणजे एकदम शॉर्टमध्ये सांग की काय चालतं युजली ऑफिसेसमध्ये, कसं खेळलं जातं, जे कोणी ऑफिसेस वगैरे ला न जाणारे आपले ऑडियन्स आहेत, आपले ऑडियन्स आहे की नाही ते पण मला माहिती नाही, पण जी कोणी ऑडियन्स आहेत त्यांच्याकरता तू सांग की काय आहे म्हणजे Secret Santa.
Secret Santa म्हणजे आता ख्रिसमस आहे तर प्रत्येक म्हणजे आता ख्रिश्चन लोकांमध्ये असं असं म्हणतात ना, की सांता क्लॉज येऊन गिफ्ट्स देऊन जातो रात्री. तर तसंच एक मजा म्हणून <chuckles> ख्रिसमसच्या रात्री.
कोणत्या रात्री? अच्छा अच्छा.
तर तसंच एक मजा म्हणून ऑफिसेसमध्ये वगैरे असे गेम्स खेळतात, की प्रत्येकाला कोणाचं ना कोणाचं तरी नाव आलेलं असतं आणि त्या व्यक्तीला आपण गिफ्ट द्यायचं. म्हणजे त्याचा आपण Secret Santa बनायचा आणि कोणीतरी आपल्यासाठी बनलेलं असतं, तर आपल्यालाही काहीतरी गिफ्ट मिळतं.
अच्छा. सो मी गेल्या 10 वर्षापासून नोकरी करतो आणि त्यात इनिशियल ऑर्गनायझेशन म्हणजे जी माझी पहिली कंपनी होती तिथे तर काय असं युजली लोक इन अ रिट म्हणजे गिफ्ट म्हणून खूप छान काय ते मिळावं अशी खूप अपेक्षा ठेवतात, पण जेव्हा त्यांची द्यायची वेळ येते तेव्हा म्हणजे एखादं पेन स्टँड किंवा मग काय म्हणतात तो मग, Photo frames आणि हे खूप कॉमन स्टेशनरी आयटम देतात किंवा मग चॉकलेट्सच देतात.
हं. Photo frames.
सो तुला काय असं वाटतं, तुला हे कितपत योग्य वाटतं की जर Secret Santa खेळला जातोय तर तो पूर्ण एफर्ट्स, फुल ऑफ एफर्ट्स खेळला गेला पाहिजे, अदरवाईज नका खेळू, अदरवाईज पार्टिसिपेटच नका करू?
पण म्हणूनच हे अव्हॉइड करायला आता रूल्स बनवले जातात. म्हणजे की तुम्ही काही खाण्याच्या गोष्टी देऊ नका किंवा काही ग्रॉसरीज वगैरे देऊ नका, पेन्स वगैरे देऊ नका.
अच्छा.
अशा 4-5 गोष्टी आहेत ज्या रेस्ट्रिक्ट केल्या आहेत, की या तुम्ही द्यायच्या नाहीत आणि एक लिमिट पण ठरवलं जातं, की ₹300 किंवा ₹500 हे मिनिमम लिमिट आहे.
अच्छा, ऐपतीप्रमाणे.
याच्या ऐपतीप्रमाणे असं नाही, पण एक चांगली अमाऊंट जी प्रत्येकाला परवडेल अशी ₹300 प्रत्येकजण खर्च करू शकेल अशी ठरवून मॅक्झिमम लिमिट नसतं युजुअली.
अच्छा. ते काय आहे, काय आहे रूल्स तुझ्या कंपनीत, ते रूल्स काय आहेत?
हेच आहेत की खाण्याच्या गोष्टी, ग्रोसरीज, पेन्स वगैरे देऊ. काही खूप अनुभव नाही आहे मला. 2.5 वर्ष मी आता काम करते आहे कंपनीत.
हम्म, हम्म.
तर पहिल्या वर्षी मी खेळलेले, मागच्या वर्षी आम्ही खेळलोच नाही आणि यावर्षी आता मी म्हणजे मी खेळते, मी पार्टिसिपेट केलं आहे, तर बघू काय होतं. पण पहिल्या वर्षी मीच काहीतरी वेड्यासारखी गोष्ट टाकली होती. म्हणजे मी लिपस्टिकची लिंक टाकलेली आणि ती लिपस्टिक छान आली नाही.
ती दिसते. दिसते.
ही ती लिपस्टिक नाहीच आहे. त्याच्यामुळे त्या व्यक्तीने तर ती गोष्ट बरोबरच पाठवली.
अच्छा.
पण
मी आतापर्यंत मी म्हटल्याप्रमाणे की मी ऑलमोस्ट 10 वर्ष नोकरी केली आहे. तर त्यातले 3 वर्ष तर काय गेम खेळले गेले नाही पाश्चात्य संस्कृतीचा भाग असल्या कारणाने. पण इतर कंपनींमध्ये खेळले गेले. तर पहिलं वर्ष मला किचन मिळालेली आणि त्या वर्षी मी स्वतः परफ्यूम, डिओड्रंट दिलं. तेव्हा फॉग हा डिओड्रंट माझ्या मते 180 रुपयाला वगैरे यायचा.
मग तू डिसअपॉइंट झालास.
तेव्हा पैशाचं, हां, कारण मी 180 रुपयाचे दिलेले आणि किचन मला 50 ते 60 रुपयाची आलेली. पैशाची कंपॅरिझन नव्हती, पण मला असं वाटलं की समोरच्या व्यक्तीने काहीच एफर्ट्स घेतले नाही. किमान मी डिओड्रंट घ्यायला ती मुलगी होती म्हणून फॉगचा लेडीजवाला कोणता छान वास येणारा परफ्यूम आहे त्यात थोडे एफर्ट्स तरी टाकले. सो मला असं वाटतं की सिक्रेट सांटामध्ये एफर्ट्स घालणं ह्याला जास्त किंमत आहे रादर दॅन.
सिक्रेट सांतापेक्षा कोणालाही तुम्ही गिफ्ट देताना एफर्ट्स तुम्ही काय टाकताय यालाही तेवढीच किंमत आहे जेवढं ते गिफ्ट छान आहे असं.
अच्छा. चांगला विषय आपण ह्याच्यात आता ट्विस्ट करू शकतोय, की मला एक तुला जसं असं विचारायचं आहे, की जेव्हा मित्र मित्र म्हणून आपण जेव्हा वाढदिवस साजरे करतो, ठीक आहे, तेव्हा आपण त्याला मित्र तर म्हणत असतोच. तर त्या जर तो वाढदिवसाची ट्रीट देतोय रादर त्याने आपल्याला कुठे जेवायला बोलवलं किंवा काय, तर अशा वेळेला आपण त्यांना गिफ्ट घेऊन जायला हवं की नाही? की म्हणजे नाही या कारणाने की तो तसंही तुझा मित्रच आहे, तर तू त्याला गिफ्ट काय घेऊन जायचं, राईट?
पण घेऊन जायला हवं ना.
की गिफ्ट घेऊन जायलाच हवं.
जायलाच हवं असं नाहीये. पण आता ते पूर्णतः प्रत्येक व्यक्तीवर मॅटर करतं, की
तू तुझा वाढदिवस जेव्हा असतो ते गिफ्ट एक्सपेक्ट करते?
हो, मी करते. म्हणजे मला आवडतं, की ते असं नाही की काहीतरी मोठंच गिफ्ट असावं. पण कोणाला नाही आवडत गिफ्ट मिळालेलं दुसऱ्याकडून. असं नसतं की आपण ती गोष्ट घेऊ शकत नाही. म्हणजे आता एखाद्या मुलीने समजा मला बॅग दिली, तर असं नाहीये की मी बॅग घेऊ शकत नाही. पण समोरच्याने आपल्यासाठी काहीतरी मेहनत घेऊन आणली आहे, हे बघण्यात पण एक मजा असते ना, की हिने मला किती नोटीस केलंय, की मी कशा बॅग्स वापरते, हेही त्यातनं हे होतं आणि रादर त्यांचं तुमच्याबद्दलचं प्रेमही दिसतं.
बरं. म्हणजे इन शॉर्ट प्रत्येकाला गिफ्ट्स मिळावे अशीच अपेक्षा असते, मग तो वाढदिवस असू दे की Secret Santa, राईट?
हो. हो, म्हणजे मला तरी असं वाटतं, की प्रत्येकाला आवडतं गिफ्ट्स मिळालेले. कोणाला नाही आवडणार?
बरं, ठीक आहे.
तुला आवडतात की नाही?
ऑब्व्हियसली मला पण आवडतात, पण मोस्ट ऑफ the times मला मिळालेले गिफ्ट हे खूप फेल जातात. म्हणजे कारण असं मी म्हणेन की माझ्या चॉईसेस खूप प्रत्येकाच्या चॉईसेस खूप वेगळ्या असतात.
हो, ते मी बघितलंच, मी तुला गिफ्ट दिलं तेव्हा.
हां, ते मी एक्सचेंज केलं. तर सो माझ्या चॉईसेस खूप वेगळ्या आहेत आणि त्या समोरच्या म्हणजे माझी बायको अजून त्या ओळखू नाही शकले तर <laughs> इतर लोक कायच ओळखणार. पण I mean त्यात काय चूक नाही आहे, पण प्रत्येकाच्या चॉईसेस वेगळ्या असतात. सो I always prefer की त्यापेक्षा काय आणूच नकोस तू, आणून मी ते बदलत बसण्यापेक्षा, आणि मला ते बदलणं बरोबर नाही वाटत. हा पण एक चांगला मुद्दा आहे की एखाद्याला वाढदिवसाला
हा podcast खूपच मोठा होईल.
नाही नाही काय नाही, हरकत नाही, लोक ऐकतील. जर वाढदिवसाला तुला एखादं गिफ्ट मिळालंय आणि ते तुला नाही आवडलंय, तर ते देणाऱ्या व्यक्तीला न कळत एक्सचेंज करणं किती योग्य आहे और कळत एक्सचेंज करणं किती योग्य आहे? म्हणजे तुला कितीचं वाटतं की ते पहिले तर एक्सचेंज करणं हेच कितीचं तुला योग्य वाटतं?
जर ती वस्तू एकदमच अशी असेल, की तुम्ही ती वापरणारच नाही असाल, तर मग तुम्ही एक्सचेंज करावी. नाहीतर मग त्या समोरच्याचे पैसे वेस्ट गेल्यासारखं होईल. आणि रादर त्याला सांगून करावी, की मला हे नाही आवडत आहे. रादर मी हे माझ्याकडून तेवढं वापरलं नाही जाणार, तर मी माझ्या आवडीची वस्तू घेते असं म्हणून.
पण अशाने त्याला हर्ट होत असेल याची भीती कधी मनात राहत नाही का? कारण त्याने तुझ्या वाढदिवसाला एफर्ट्स टाकून काहीतरी आणलेलं असतं आणि मग ते तू जाऊन एक्सचेंज करतेस, तुझ्या मनाप्रमाणे आणतेस, तर समोरच्याने घातलेल्या एफर्ट्सला आपण शून्यात जमा करतो.
तू केलंस ना असं?
तेही आहेच पण हो.
तुझा चेहरा सांगतोय.
<chuckles> तूही केलंयस आता.
नाही,
ठीक आहे, पण तू नाही काय म्हणतोयस, तू मीच दिलेलं गिफ्ट एक्सचेंज केलंय.
ते इथे बोलायचं होतं. बरं ठीक आहे, आपण हे podcast इथेच थांबूया. गेल्या वेळाचं जे podcast जे होतं ते खूप अब्रप्ट आम्ही एंड केलेलं, म्हणजे त्याला काही हेच नव्हतं, सांगता नव्हती.
सांगता नव्हती त्याची.
तर thank you so much बघण्याकरता तुमचे खूप खूप आभार. आणि असेच आम्ही काही पुढच्या विषयांवर बोलत जाऊ. तुम्ही Secret Santa हा गेम तुमच्या घरातल्यांबरोबर सुद्धा खेळू शकता. जर तुम्ही घरात 4 किंवा अधिक माणसं असाल तर 2 माणसात खेळण्यात काहीच अर्थ नाही आहे.
<laughs>
आणि आम्हाला सांगा तुम्हाला सिक्रेट सांटामध्ये सगळ्यात वर्स्ट गिफ्ट काय मिळालेलं ते.